नेते ईडीच्या भीतीपोटी, CIDच्या भीतीपोटी आता तुमचं 400 पार तर राहू द्या, तुम्ही 150ही पार करू शकत नाही. मोदी जर निवडून आले तर यापुढे या देशात निवडणुका होणार नाही.
अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी काँग्रेस महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी व येत्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात नियोजन बैठक व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी नियोजित म्हणजे नवीन जे या ठिकाणी पदाधिकारी आले आहेत त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी माजी नगरसेवक रायबोळे सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, आज या ठिकाणी जे बैठक झाली, काय काय होतं आज नियोजन?
आज जी बैठक झालेली आहे तर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष माझे मित्र अब्दुल सत्तार साहेब आणि नव्यानेच माझीसुद्धा निवड झाली. मी ब्लॉक अध्यक्ष आहे. नांदेड उत्तर आणि नांदेड दक्षिण दोन्ही भाग आज माझ्याकडे आहेत. या निमित्तानं आमचे माजी महापौर मसूद खान साहेब यांनी सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि दुसरी अशी बाब, पूर्वी काय होतं, आम्हाला आता शहराच्या आणि ब्लॉकच्या कमिट्या नेमायच्या आहेत. त्या कमिट्या नेमतोच पूर्वी काय असायचं की कुणीतरी नावं सांगायचं, नावं घ्यायचे आणि कमिट्या नेमणूक करायची. आम्ही हे सगळं मोडीत काढून प्रत्येक वार्डातून चार चार पोरं लोकांना बोलावून घेतलं. त्या लोकांशी चर्चा केली, बुवा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काँग्रेससाठी काम करायचं आहे, तुम्ही काम करायला तयार आहात का? त्याच्याकडून आम्ही विचारणा केली, त्याचं मनोगत जाणून घेतलं, त्यांचे काय म्हणणं आहे ते आम्ही ऐकून घेतलं. ऐकून घेतल्याच्या नंतर त्या लोकांना शहर आणि ब्लॉक या दोन्ही वाड्यावर त्याची नेमणूक करायची आहे. नेमणूक करते वेळेस फक्त कागदावर त्याचे नावं लिहायचे, नेमणूक करायचे अशातला आता भाग राहिला नाही. त्यांच्यापर्यंत जाऊन त्या लोकांना माहीत झालं पाहिजे की हा कार्यकर्ता जे नेमालेत ते कुठल्या आहे, कुण्या गल्लीचा आहे, त्याचं नाव काय आहे, त्याचं काम काय आहे, तो समाजामध्ये काम किती करतो, हे सगळं पाहून येणाऱ्या काळामध्ये आम्ही दोन्ही बाड्या डिक्लेअर करणार आहे. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांचं मनोगत आणि कार्यकर्त्याचं मनोगत ऐकून घेऊन त्यांना पदं द्यायची ही आमची भूमिका होती. त्याच्यासाठी कार्यकर्त्यांसोबत चर्चा केली.
या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर गंगाधर सोनकांबळे आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करा. सर, आज जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता, ही बैठक होती, या संदर्भात काय सांगा?
मी डॉक्टर गंगाधर सोनकांबळे, जिल्हा अध्यक्ष, काँग्रेस कमिटीचा सामाजिक न्याय विभागाचा जिल्हा अध्यक्ष आहे. गेल्या एक वर्षापासून या जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळत असताना जिल्ह्यामध्ये आणि देशामध्ये जे आज जे वातावरण आहे ते वातावरण संपूर्ण भाजप संघाच्या विरोधात आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे मित्रहो की आज देशात जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण भारत देशातली जनता ही महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार सगळ्या बाबतीमध्ये महिलावरील अन्याय अत्याचार, आदिवासी दलित यांच्यावर अन्याय अत्याचार या सर्वावरच नाराज होऊन आता निव्वळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर आणि महात्मा गांधीजीच्या विचारावर आता काँग्रेसशिवाय पर्याय नाही, म्हणून ही जनता, देशातली संपूर्ण जनता राहुल गांधीच्या पाठीमागं आहे असं मला दिसत आहे. आणि मित्र, आता तुम्हाला माहीत आहे आज देशाला नथुराम गोडसे, गोळवणकर गुरुजी, हेडगेवार मनुस्मृतीचं संगोपन करणारी ही जी विचारधारा आहे या विचारधारेला हाणून पाडण्यासाठी आता या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार, महात्मा गांधीजीचा विचार, नेहरू गांधींचा विचार आज जिवंत ठेवून गोरगरिबांचे प्रश्न आणि या देशातली लोकशाही, देशाचं संविधान टिकवून ठेवण्यासाठी संपूर्ण ग्रामीण भागातील जनता आज काँग्रेसच्या पाठीमागं आहे हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. आज नेते ईडीच्या भीतीपोटी, CIDच्या भीतीपोटी आज संपूर्ण BJPकडे जात आहेत. ही BJPकडे जाणाऱ्या नेत्यांचा ओघ कशामुळं जात आहेत हे सर्वसामान्य लोकांना कळत आहे. म्हणून मित्र हो, आपणा सर्वांना माहीत आहे, आपण पत्रकार आहात, जाणकार आहात, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ तुम्ही आहात, तुम्हालाही सगळे लक्षात येत आहे की आज जे जे मोठे मोठे नेते आज काँग्रेस सोडून BJPमध्ये जात आहेत ते कशासाठी जात आहेत हे सर्वसामान्य जनतेला लक्षात आलेलं आहे. म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर, महात्मा गांधीच्या विचारधारेवर चालणारी ही काँग्रेस आज नक्कीच नथुराम गोडसे, गोळवणकर गुरुजी, हेडगेवार हे मनुस्मृतीला खत पाणी घालणारी ही विचारधारा आहे. ही विचारधारा मोडीस काढून आज सेक्युलर धारा, सेक्युलरिझम, प्रजासत्ताक भारत हा पूर्वीपासून भारतीय संविधानानं स्वीकारलेला आहे, त्या सेक्युलरिझमवर चालणारी ही वाटचाल आज सर्वसामान्य ग्रामीण जनतेमधून मोठ्या प्रमाणात पाहायला दिसत आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे, आज शहरातलं, ग्रामीण भागातलं 3 विभागामध्ये मतदान होतं. आपण पत्रकार आहात, आपणाला सर्व ज्ञात आहे.
हिंदुइझम, मुस्लिझम आणि बुद्धिझम. आता शहरामध्ये मुस्लिमिझम आणि बुद्धिझम जर एक होऊन काँग्रेसच्या पाठीमागं राहिली तर नक्कीच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये नक्कीच काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय होणार आहे, हे मी ठामपणानं या ठिकाणी सांगतो. आणि हिंदुइझममध्ये आता निव्वळ संघ आणि भाजपवाले उरलेले आहेत आणि मोठे नेते उरलेले आहेत, त्याच्यामुळं जनता यांच्या पाठीमागं नाही, हे सर्वांना सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. म्हणून आज खऱ्या अर्थानं BJPला मानणारा वर्ग जो कर्मठ हिंदुत्ववादी वर्ग आहे तोच मतदान करतो, परंतु सेक्युलरिझमला मानणारा वर्ग, लोकशाहीला मानणारा वर्ग, संविधानाला मानणारा वर्ग आज नक्कीच काँग्रेसच्या पाठीशी आहे, राहणार आहे. म्हणून येणारा काळ हा कोणासाठी थांबत नाही. म्हणून किती लोक पक्ष सोडून जातील, नेते सोडून जातील, BJP join करतील, परंतु जनता सर आणखी कोणीही गेलेले नाहीत. आपण पाहता जनता सर्व काँग्रेसची विचारधारा सोबत घेऊन आज चालत आहेत. आता फक्त निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत आणि या निवडणुका येणाऱ्या 26 एप्रिल रोजी नांदेड जिल्ह्याच्या लोकसभेची निवडणूक होईल आणि त्या ठिकाणी जो काँग्रेसचा उमेदवार पक्षश्रेष्ठी देतील त्या उमेदवाराच्या पाठीमागं संपूर्ण नांदेड जिल्ह्याची जनता राहील आणि येणारा काळ हा काँग्रेसमय भारत होईल. मी म्हणतो, मी अभ्यासपूर्वक या ठिकाणी सांगतो, येणाऱ्या या 24च्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी जर निवडून आले तर यापुढे या देशात निवडणुका होणार नाही. अगली बार 400 पार जो यांचा नारा आहे, हे जे सर्व मोदीचे सल्लागार आहेत ते 2/3 बहुमत कशा प्रकारे मिळेल आणि या देशाच्या संविधानाला तडा कसा देता येईल, छेडछाड कशी करता येईल, मोडीस कसं काढता येईल, हेच आता हे पाहत आहेत. म्हणून हे मोदी सरकार आता तुमचं 400 पार तर राहू द्या, तुम्ही 150ही पार करू शकत नाही. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये, 24च्या निवडणुकीमध्ये नक्कीच देशातली जनता ही काँग्रेसच्या बाजूनं राहील, सेक्युलरिझमच्या बाजूनं राहील, सर्व धर्म समभावतेच्या बाजूनं राहील, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या आणि महात्मा गांधीच्या विचाराच्या धारेवर राहील.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.